नमस्कार मित्रांनो, तर सर्वांना मिळणार आहे मोफत राशन, म्हणजे कोणाकोणाला, तर चला ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचे आहे. तर कोणत्या लोकांना हे मोफत राशन कार्ड हे मिळणार आहे. नवीन नियम आणि रेशन कार्डची यादी जाहीर झालेली आहे. तर चला तर मग पाहूया. फक्त या लोकांना मिळणार मोफत रेशन, नवीन नियम आणि रेशन कार्ड यादी जाहीर. 2025मध्ये राज्य सरकारने ग्रामीण भागातील गरीब कुटुंबासाठी एक महत्त्वाकांक्षी रेशन कार्ड योजना सुरू केली आहे. तर बघा, गरीब कुटुंबासाठी सरकारने राशन कार्ड ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील अत्यंत गरीब कुटुंबांना सरकारी कल्याणकारी योजनांचा लाभ मिळण्यासाठी नवीन रेशन कार्ड मिळणार आहे. तर बघा, जे की गरीब आहेत, जे गरीब आहेत यांना नवीन राशन हे मिळणार आहे. नवीन म्हणजे ज्यांच्याकडे राशन नाही अशांनाच. तर बघा, राशन कार्ड मिळण्याची पात्रता काय आहे? ग्रामीण भागातील रहिवाशांसाठी रेशन कार्डची पात्रता खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेली आहे. तर कशा प्रकारे निश्चित करण्यात आलेली आहे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. नंबर 1, अर्जदार ग्रामीण भागात कायमस्वरूपी वास्तव्य करत असावा. म्हणजे की जो अर्जदार आहे, जो अर्ज करणार आहे की त्याला राशन पाहिजे, तर त्याची एक अट आहे. तर अट काय आहे की जो अर्जदार आहे तो ग्रामीण भागापासून कायमस्वरूपी वास्तव्य करत असावा. म्हणजे की कायमस्वरूपासून तो तिथं राहिलेला पाहिजे. असं नाही पाहिजे की कुठून तरी दुसऱ्या गावाहून, दुसऱ्या देशाहून कुठून तरी आला आणि गावामध्ये राहिला, असा नाही पाहिजे. तर ही याची पहिली अट होती. कुटुंबाकडे कोणत्याही खाजगी मालमत्ता किंवा चारचाकी वाहने नसावी. तर बघा, कुटुंब हे मोठे नसावं, कुटुंबाकडे मोठे घर नसावे, कुटुंबाकडे चारचाकी गाडी नसावी, कुटुंबाचे उत्पन्न 2.5 ते 3 लाख नसावं, अशांनाच हे राशन मिळणार आहे. अर्जाचे वय 18 वर्षापेक्षा जास्त असावे आणि तो कुटुंब प्रमुख असावा. म्हणजे की जो जो व्यक्ती अर्ज करणार आहे त्याचं एक कुटुंब असावं, त्याचं वय 18पेक्षा जास्त असावं. तर चौथी अट काय आहे ते बघूया. कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी नोकरीदारीत नसावा. म्हणजे जो व्यक्ती अर्ज करणार आहे राशन कार्डसाठी त्यातील त्याचे मुले किंवा त्याची पत्नी कोणीही नोकरीला नसावे, अशांनाच हा अर्ज करता येऊ शकतो. अर्जदारासह कुटुंबातील सर्व सदस्यांकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. म्हणजे त्या कुटुंबाकडे सर्वांकडे जर आधार कार्ड असेल तर आपण राशन कार्डसाठी अर्ज हे करू शकतो ऑनलाईन.
तर पहा, लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे फायदे. या योजनेअंतर्गत लाभार्थी कुटुंबांना खालील सुविधा उपलब्ध होणार आहे. तर कोणकोणत्या सुविधा उपलब्ध होणार आहे, तर चला मग पाही. दर महिन्याला अत्यल्प दरात धान्य वितरण, म्हणजे कमी दरामध्ये आपल्याला राशनमुळे धान्य मिळणार आहे. सरकारी योजनांमध्ये प्राधान्य, म्हणजे ज्या काही सरकारी योजना आहेत. आरोग्य सुविधांमध्ये विशेष सवलती, म्हणजे आपण हॉस्पिटल कुठेही सरकारी हॉस्पिटल, खाजगी हॉस्पिटल कुठेही जाऊ मोठे, तर अशा ठिकाणी राशन कार्डमुळे आपल्याला पैशाला सवलत देखील मिळणार आहे. आवास योजनांमध्ये प्राधान्य, शैक्षणिक योजनांचा लाभ, श्रमिक कल्याणकारी योजनांचा समावेश, म्हणजे शाळेमध्ये मुलांना देखील स्कॉलरशिप मिळण्यामध्ये मदत होणार आहे. घरकुल मिळण्यामध्ये सुद्धा या राशन कार्डमुळे मदत होणार आहे. तर बघा, राशन कार्ड हे मिळण्यासाठी अर्ज कसा करावा, तर ते आपण यामध्ये सांगणार आहोत. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. रेशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज करण्याचे खालीलप्रमाणे आहे. तर पहा, सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटवर जा. होमपेजवरील नवीन अर्जदारांच्या लिंकवर क्लिक करा. राज्य, जिल्हा, तालुका आणि ग्रामपंचायत निवडा. व्यक्तिगत माहिती भरा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. कॅप कोड टाका आणि सबमिट करा. तर हे आहे, हे आपल्याला ऑनलाईन करायचे आहे, म्हणजे की कॉम्प्युटरवर करायचे आहे. कोणते बी सेंटर असते तिथं जाऊन आपल्याला हा अर्ज भरता येऊ शकतो. लाभार्थी यादी तपासणी. अर्जदार आपल्या अर्जाची स्थिती खालील पद्धतीने तपासू शकतो. अधिकृत वेबसाईटवर जाणे, लाभार्थी यादी लिंकवर क्लिक करा. आपला जिल्हा, ग्रामपंचायत निवडा. यादीमध्ये आपले नाव शोधा. महत्त्वाच्या सूचना: अर्ज नाकारल्यास पात्रता निकष तपासून पुन्हा अर्ज करता येईल. म्हणजे आपला अर्ज जर नाकारला असेल तर पुन्हा आपल्याला अर्ज करता येऊ शकतो. कागदपत्राची पूर्तता योग्यरित्या करावी. कागदपत्र बरोबर आहेत की याची तपासणी योग्यरित्या करावी आणि मगच अर्ज करावा. चुकीची माहिती देऊ नये. ग्रामपंचायत कार्यालयाकडून मदत घेता येईल. तर आपली जी ग्रामीण भागामधील ग्रामपंचायत आहे तिथूनसुद्धा आपल्याला अर्ज करण्यासाठी मदत घेता येईल. तर बघा, आपल्याला अर्ज करण्यासाठी कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत, काय काय आपल्याला लागणार आहे कागदपत्र, तर ते आपण पाहू. अर्जासोबत खालील कागदपत्र जोडणे आवश्यक आहे. तर पहिले तर एक तर तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे. बघा, पहिले तुम्हाला आधार लागणार आहे. दुसरं तुम्हाला रहिवासीचा दाखला देखील लागणार आहे. तिसरं तुम्हाला उत्पन्न देखील लागणार आहे, उत्पन्नाचे झेरॉक्स. चौथा तुम्हाला कुटुंब प्रमुखाचा फोटो, म्हणजे जो व्यक्ती अर्ज करणार आहे त्याचे फोटो देखील लागणार आहे. तर बँक पासबुकसुद्धा लागणार आहे.
तर बघा, या योजनेमुळे ग्रामीण भागातील गरीब कुटुंबांना अन्नधान्याची सुरक्षा मिळणार आहे. त्याचबरोबर अनेक सरकारी कल्याणकारी योजनांचा लाभ देखील घेण्यात येणार आहे. योजनेची अंमलबजावणी पारदर्शी पद्धतीने होत असून पात्र लाभार्थ्यांना लवकरात लवकर फायदा मिळण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. म्हणजे की बघा, ग्रामीण भागामधील त्याच्या अटी काय आहेत, कोणकोणत्या व्यक्तीला राशन कार्ड हे मिळू शकतं. तर बघा, जो व्यक्ती ग्रामीण भागामध्ये राहतो तो कायमस्वरूपीपासून राहतो, तो खूप काळापासून त्या ग्रामीण भागामध्ये राहतो. तो व्यक्ती ह्या दुसरी कोणत्या गावाहून, दुसऱ्या कोणत्या देशाहून, दुसऱ्या कोणत्या राष्ट्रातून आलेला नाही पाहिजे. तर अशांना हे राशन कार्डचा अर्ज करता येऊ शकतो. तर अर्ज करण्यासाठी फक्त किती 5च वस्तू लागत आहे. तर 5 वस्तू काय, एक आधार एक लागत आहे, एक रहिवासी, एक उत्पन्न आणि एक फोटो लागत आहे. एक म्हणजे सर्व परिवारचे सुद्धा फोटो लागू शकतात. तर आणि एक बँक पासबुक लागत आहे. ज्यांच्याकडे ह्या वस्तू आहे तो अर्ज करू शकतो. तर मित्रांनो, एवढीच होती माहिती ग्रामीण भागातील नागरिकांसाठी. तर आपला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.